जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 16 मार्चला कासेगाव येथे जयंत केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या ह्या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर, तसेच मित्रांनो विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंदकेसरी बकासूरचा तसेच विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे उद्याच्या या कासेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंदकेसरी बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर कारुंड एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बब्या किंवा नांदेड सिटीच्या भारतसोबत पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.